जिल्हा ओला दुष्काळ जाहीर.
शेतकऱ्यांना कर्जमाफी, कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर, संपूर्ण जळगाव जिल्ह्याचा समावेश, शेतकऱ्यांच्या मालाची खरेदी, महाविकास आघाडीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांना न्याय. सोयाबीन केंद्र खरेदी.
खरं म्हणजे नऊ तारखेचा कालचा जी आर शासनाने काढला आणि जळगाव जिल्ह्यातला शेतकरी गर्भगळीत झाला. पंधरा पैकी फक्त चार तालुके घेतले, अकरा तालुके त्या ठिकाणी वगळण्यात आले. जळगाव जिल्ह्यात संपूर्ण शेतकरी या ठिकाणी कोसळलेला आहे, ढाय मोकलून रडतोय. कापूस संपलेला आहे, मका संपलेला आहे, केळीला सुद्धा खोडाला त्या ठिकाणी पांढरे कोंब आलेले आहेत, संपूर्ण सोयाबीन संपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये फक्त चार तालुके घेऊन या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा या सरकारने केलेली आहे. येत्या दोन दिवसाच्या आत जर यांनी ते पूर्ण राहिलेले अकरा तालुके जाहीर केले नाही तर या मंत्र्यांना जिल्हाबंदी, सरकारच्या प्रत्येक प्रतिनिधीला जिल्हाबंदी, असं ठोस आंदोलन महाविकास आघाडीच्या तर्फे या जळगाव जिल्ह्यामध्ये होईल. दिवाळी सुद्धा करायची की नाही करायची अशा परिस्थितीमध्ये शेतकरी आहे, आम्ही शेतकऱ्यांसमोर आहेत आणि हा जनाक्रोश या ठिकाणी सरकारला जर कळत नसेल तर यातून होणाऱ्या नुकसानी सरकार जबाबदार राहील. तात्काळ त्यांनी उर्वरित अकरा तालुके सुद्धा ओल्या दुष्काळात जाहीर करावे.
जळगाव जिल्ह्यामध्ये काल परवा जी बाधित तालुक्यांची यादी जाहीर झाली त्या यादीमध्ये जळगाव जिल्ह्यातील चारच तालुके घेण्यात आले. हा जो पाऊस पडला सप्टेंबरमध्ये, हा जळगाव जिल्ह्यात आपल्या कृषी अधिकारी किंवा महसूल यंत्रणेचा जो जी आर आहे त्याच्यापेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे. शेतकऱ्यांचं कमी अधिक नुकसान असेल पण संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. माझा आरोप असा आहे की या जळगाव जिल्ह्याला चार मंत्री आणि चारच तालुके, मग बाकीच्या तालुक्यांनी काय घोडं मारलं? धरणगाव असेल, एरंडोल असेल, चाळीसगाव असेल, भुसावळ असेल, चोपडा असेल, पूर्ण जळगाव जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा ही महाविकास आघाडीकडून मागणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो होतो. आणि जोपर्यंत पूर्ण जळगाव जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर होत नाही तोपर्यंत महाविकास आघाडी हा लढा चालूच ठेवणार आणि पुढील आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करणार आहोत.